चौपाळे ते आशा येथील परमपूज्य संत श्री दगाजी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त प्रतिवर्षी प्रमाणे निघणाऱ्या पदयात्रेचा आज भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. चौपाळे गावात पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये गावातील आणि बाहेरून आलेल्या भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गावात पालखी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. गल्ली गल्लीत स्वच्छता करण्यात आली होती आणि घरोघरी रांगोळ्या काढण्यात आल्या. अनेक घरांमध्ये संत दगाजी महाराजांचे फोटो दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. चौपाळे येथून ही दिंडी पदयात्रेने आशा गुजरातच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. दरम्यान नंदुरबार शहरात संत दगाजी महाराज यांच्या पालखी दिंडीचं जल्लोषात स्वागत करण्यात आले. चौपाळे ते समाधीस्थळ आशा दरम्यान या दिंडीत शेकडो भाविक सहभागी झाले असून शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी दिंडीत सहभागी होऊन रामनामाचा गजर केला. mdtv news साठी प्रतिनिधी राकेश पटेल, नंदुरबार.